नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, काल आपण आदिवासी बहुल भागात आरक्षणाची जी टक्केवारी जी विभागणी केलेली आहे किंवा त्या विभागणीमध्ये एकूण टक्केवारी ही कोणकोणत्या भागामध्ये किती प्रमाणामध्ये त्या ठिकाणी बिंदू नामावली ही लागू झालेली आहे 29 जुलै 2025च्या शासन निर्णयानुसार त्यातील मुख्य मुद्द्यांची आपण ह्या ठिकाणी उजळणी करतोय. काल आपण नाशिक, धुळे, नंदुरबार, पालघर यामध्ये अनुसूचित जमातीची 22% ह्या ठिकाणी वर्गवारी करण्यात आलेली आहे आणि इतर प्रवर्गाची किती टक्केवारीमध्ये विभागणी करण्यात आलेली आहे किंवा त्यांची जी बिंदू क्रमांक आहे हा बिंदू क्रमांक किती आहे त्या संदर्भात माहिती बघितली. आज आपण यवतमाळ जिल्ह्यामध्ये अनुसूचित जमातीसाठी एकूण टक्केवारी आरक्षणाची किती निश्चित केलेली आहे आणि त्याचा बिंदू क्रमांक हे इतर प्रवर्गासाठी किती आणि अनुसूचित जमाती म्हणजे ST कॅटेगरीसाठी किती आहे त्या संदर्भात माहिती ह्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आजच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून जे जे व्हिडिओ टाकणार आहे शासनासंदर्भात नवीन नवीन GR हे तुमच्यापर्यंत पोहोचतील. चला तर आपण इथं माहिती बघू. प्रवर्गनिहाय आरक्षित बिंदू यवतमाळ अनुसूचित जमातीसाठी एकूण 14% ही आरक्षणाची टक्केवारी निश्चित केलेली आहे. त्यामध्ये अनुसूचित जातीसाठी 12%, अनुसूचित जमातीसाठी 14%, विमुक्त जाती अ 3%, भटक्या जमाती ब 2.5%, भटक्या जमाती क 3.5%, भटक्या जमाती ड 2%, विशेष मागास प्रवर्ग 2%, इतर मागास प्रवर्ग 17%, शैक्षणिक व सामाजिक शैक्षणिक मागास प्रवर्ग 8%, EWS 8% आणि अराखीवसाठी 28% ही आरक्षणाची टक्केवारी निश्चित झालेली आहे किंवा ह्या शासन निर्णयानुसार निश्चित केलेली आहे. आता बघा, त्यामध्ये जी बिंदू क्रमांक किती आहे म्हणजे रोस्टर क्रमांक किती आहे, तर अनुसूचित जातीला आरक्षणाची जी एकूण 12% वर्गवारी केलेली आहे त्याला बिंदू क्रमांक 1, 12, 21, 27, 37, 42, 51, 61, 67, 73, 91 आणि 97 बिंदू क्रमांक निश्चित केलेले आहेत. आता अनुसूचित जमातीसाठी जी 14% आरक्षणाची वर्गवारी केलेली आहे त्यामध्ये बिंदू क्रमांक 2, 19, 23, 33, 39, 43, 53, 55, 63, 69, 71, 81, 85 आणि 93 हे बिंदू क्रमांक निश्चित केलेले आहेत म्हणजे रोस्टर क्रमांक.
आता 3 नंबर विमुक्त जाती अ जे 3% आरक्षणाची टक्केवारी निश्चित केलेली आहे त्यामध्ये बिंदू क्रमांक 3, 41 आणि 83. त्यानंतर 4 नंबरमध्ये भटक्या जमाती ब 2.5% आरक्षणाची टक्केवारी निश्चित केलेली आहे, त्यांना बिंदू क्रमांक 4, 47. 5 नंबरमध्ये भटक्या जमाती क 3.5% जी आरक्षणाची टक्केवारी निश्चित केलेली आहे त्यामध्ये बिंदू क्रमांक 7, 31 आणि 57. परंतु विद्यार्थी मित्रांनो इथं लक्षात घ्या, 99 ब आणि क हे ह्या ठिकाणी कॉमन ठेवण्यात आलेले आहे, हे लक्षात घ्यावे. आता बघा 6 नंबरमध्ये भटक्या जमाती ड मध्ये 2% आरक्षण हे निश्चित केलेले आहे, त्यामध्ये बिंदू क्रमांक 11 आणि 77 आहे. 7 नंबरमध्ये विशेष मागास प्रवर्गासाठी 2% आरक्षणाची टक्केवारी निश्चित केलेली आहे आणि त्याचा बिंदू क्रमांक आहे हा 15 आणि 87. 8 नंबरमध्ये इतर मागास प्रवर्गासाठी 17% आरक्षणाची वर्गवारी निश्चित केलेली आहे, त्याचा जो बिंदू क्रमांक आहे 5, 9, 17, 22, 25, 29, 35, 45, 49, 59, 65, 72, 75, 79, 88, 89 आणि 95 हा बिंदू क्रमांक निश्चित केलेला आहे. आता 9 नंबरमध्ये सामाजिक शैक्षणिक मागास प्रवर्गासाठी 8% ही टक्केवारी निश्चित केलेली आहे, त्याचा बिंदू क्रमांक आहे 6, 14, 28, 36, 58, 64, 78 आणि 86. 10 नंबरमध्ये EWSसाठी 8% आरक्षणाची वर्गवारी ही निश्चित केलेली आहे, त्याचा जो बिंदू क्रमांक आहे 8, 16, 26, 38, 56, 68, 76 आणि 86. अराखीव गटासाठी जी आरक्षणाची टक्केवारी ही 28 आहे यवतमाळ जिल्ह्यासाठी. बघा विद्यार्थी मित्रांनो, जे बहुल आदिवासी जिल्हे आहेत ते बहुल आदिवासी जिल्ह्यामध्ये जी आरक्षणाची टक्केवारी निश्चित केलेली आहे त्या आरक्षणाची टक्केवारीमध्ये एकूण टक्केवारी आणि रोस्टर म्हणजे बिंदू क्रमांक कोणकोणते आहेत त्या संदर्भात आपण ह्या व्हिडिओमध्ये माहिती बघतोय. तर पहिला व्हिडिओ पण मी टाकलेला आहे, हा दुसरा व्हिडिओ आहे. त्यामध्ये आता इथं 11 नंबरमध्ये अराखीवसाठी 28% ही आरक्षणाची मर्यादा निश्चित केलेली आहे. त्यामध्ये बिंदू क्रमांक 10, 13, 18, 20, 24, 30, 32, 34, 40, 44, 46, 48, 50, 52, 54, 60, 62, 66, 70, 74, 80, 82, 90, 92, 94, 96, 98 आणि 100 हे असे बिंदू क्रमांक निश्चित केलेले आहेत, हे लक्षात घ्यावे.
आता रायगड जिल्ह्यासाठी अनुसूचित जमातीसाठी एकूण टक्केवारी जी निश्चित केलेली आहे हे आपण पुढच्या म्हणजे भाग क्रमांक 3 व्हिडिओ 3 व्हिडिओमध्ये हे आपण बघणार आहोत. त्या अगोदर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा आणि आपल्या मित्रापर्यंत हे माहिती शेअर करा, जेणेकरून त्यांना जो बिंदू क्रमांक निश्चित केलेला आहे हे वेगवेगळ्या भरतीसाठी वर्ग क आणि ड साठी त्या ठिकाणी त्याचा फायदा होणार आहे. धन्यवाद.